लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्याची तहान भागविणारा प्रकल्प म्हणून मांजरा धरणास ओळखलं जातं. मांजरा नदीवरती बांधलेले हे धरण बीड जिल्ह्यातील धनेगावजवळ बांधलेलं आहे. मातीचा भराव व कॉन्क्रीटमध्ये जलोत्सारणीचे बांधकाम असलेले हे धरण लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यांना संजीवनी देणारं धरण ठरत आहे. या धरणाला 18 दरवाजे आहेत. मांजरा धरण 7.91 TMC आहे. मांजरा धरणाला 2 कालवे आहेत. त्याचा उपयोग शेतजमिनींच्या सिंचनासाठी केला जातो. मांजरा धरणाचं बांधकाम 1975 ते 1981 दरम्यान पूर्ण करण्यात आलं. मांजरा धरणाची उंची 25.55 मीटर असून लांबी 4203 मीटर इतकी आहे. लातूर जिल्ह्याबरोबर बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई, धारूर, केज तसेच धाराशिव जिल्ह्यातील कळंब, शिराढोणसह काही शहरांना मांजरा धरणातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो.